Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. थेरगाव चिंचवड येथील ग्रीन सोसायटीत आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरा झाला. पारंपरिक टाळ, मृदंग आणि अभंग गायनाच्या गजरात संपूर्ण सोसायटी दिंडी काढण्यात आली. दिंडीच्या तयारीची सुरुवात श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळा सुरू झाल्या दिवशीपासूनच झाली. त्यानंतर रोज सोसायटीतील ज्येष्ठ महिलांनी हरिनामाचा गजर केला आणि संपूर्ण परिसर पांडुरंगमय झाला होता. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी प्रथम विठ्ठल रुक्मिणी पूजन आणि त्यानंतर पालखी पूजन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी महापौर झामाबाई बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. अनिल बारणे यांनी उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली. दिंडीत लहानग्यांनी विठ्ठल रखुमाईच्या वेशात सादर केलेल्या गोड नृत्याने सर्वांची मने जिंकली. महिलांनी टाळांच्या गजरात भजने सादर केली, ज्याला मृदंग आणि शृंगवाद्यांची वाज लाभली. वारकरी पोशाखात सज्ज झालेले आजी आजोबा, रंगीबिरंगी पताका, पाऊस पडत असतानाही परिसरात फिरणारी दिंडी आणि ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषाने संपूर्ण सोसायटी दुमदुमून गेली. एकंदरीत आषाढी एकादशीचा हा उत्सव भक्ती, प्रेम, एकता आणि संस्कृतीच्या मनाला भिडणारा अनुभव ठरला. या सोहळ्यातून मिळालेली सकारात्मक ऊर्जा संपूर्ण वर्षभर साथ देईल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.